नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 134 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4390 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4416 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 84 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 179 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4212 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4011 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 1467 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4295 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 305 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4238 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4278 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 3851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4242 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 670 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4345 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 82 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4351 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 10,394 क्विंटलची, कमीत कमी दर 4321 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 794 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1028 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4265 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4455 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 4175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4262 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1297 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 118 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4359 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4237 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 4090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4235 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल.
मलकापूर सोयाबीन वाण पिवळा आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीन वाण पिवळा आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4295 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. वणी सोयाबीन वाण पिवळा आवक 98 क्विंटलची, कमीत कमी दर 4320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4370 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन वाण पिवळा आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4240 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4281 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन वाण पिवळा आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन वाण पिवळा आवक 380 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4267 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4385 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन वाण पिवळा आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीन वाण पिवळा आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीन वाण पिवळा आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4281 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4402 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीन वाण पिवळा आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4148 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4445 रुपये क्विंटल. औसा सोयाबीन वाण पिवळा आवक 467 क्विंटलची, कमीत कमी दर 4241 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4401 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4431 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीन वाण पिवळा आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4410 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन वाण पिवळा आवक 274 क्विंटलची, कमीत कमी दर 4410 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल. कळंब धाराशिव सोयाबीन वाण पिवळा आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीन वाण पिवळा आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 4110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4202 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन वाण पिवळा आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीन वाण पिवळा आवक 316 क्विंटलची, कमीत कमी दर 2695 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4202 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती काटोल सोयाबीनचा वानपिवळा आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. तरी होते 25 जुलै 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.